नमस्कार, माझे नाव विशाल गजानन रांजणे. मी येणाऱ्या माथेरान गिरिस्थान नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणूक लढवत आहे. आमचा प्रभाग क्रमांक 2 ब या उमेदवार पदासाठी मला निश्चित केलेला आहे. मी भारतीय जनता पार्टी या पक्षाकडून उमेदवारी अर्ज भरून माथेरान गिरिस्थान नगर परिषद ही जी उमेदवारी आम्ही लढवत आहोत. माझे आता सध्याचे शिक्षण BCom IT completed आहे आणि आता मी LLBच्या लास्ट इयरला शिकत आहे. त्याचबरोबर मी हेअर डिप्लोमा ॲडव्हान्स हा कोर्स करून आता आपलं एक युनिसेक्स सलून माथेरानमध्ये सध्याच्या घडीला मी चालवत आहे. सलूनचा व्यवसाय सध्याच्या घडीला मी चालवत आहे. आम्ही येणाऱ्या 5 वर्षात आणि आत्ताच्या 5 वर्षात जे काही करताना येईल ते पूर्णपणे करायचा आम्ही प्रयत्न करू आणि कुठेतरी माथेरानचं पर्यटन आणि माथेरानची जी काही नैसर्गिक विविधता आहे हे कुठेतरी जोपासण्याचं आणि ते वाढवण्याचं काम आम्ही आमच्या माध्यमातून करू. आणि आमच्यासारख्या यंग पिढीला, यंग जनरेशनला जे पक्षाकडून आणि महायुतीकडून जे काही पुरेपूर सपोर्ट मिळत आहे, जो काही आम्हाला संधी जी काही मिळत आहे त्या संधीचा आम्ही नक्की सोनं करू आणि माथेरानच्या इतिहासात कुठेतरी आमचंही नाव असेल या नावासाठी आम्ही प्रयत्न करत राहू. आणि नक्कीच माथेरानचे जे काही उमेदवार आहेत त्या प्रत्येक उमेदवाराचा हेतू हे माथेरान डेव्हलपमेंटसाठी पुरेपूर दिलेला आहे आणि आम्हीसुद्धा माथेरान या पूर्ण शहराचा विकास कसा होईल याचाच प्रयत्न करून या क्षेत्रात आणि या उमेदवारीसाठी उमेदवारी स्वीकारली आहे. आमदार माननीय प्रशांतदादा ठाकूर तसेच आमचे कर्जतचे आमदार कार्यसम्राट माननीय महेंद्र शेठ थोरवे यांच्या माध्यमातून जी आम्हाला काही संधी मिळाली आहे त्या संधीसाठी आणि माथेरानच्या विकासासाठी आणि लोकांच्या माथेरानच्या जनतेच्या ज्या प्रोत्साहनामुळे आम्ही कुठेतरी नक्कीच विजयाच्या दिशेने वाटचाल करू आणि येणाऱ्या 2 तारखेच्या निवडणुकीत आम्ही कुठेतरी आमचा विजयाचा झेंडा हा लावूनच राहू.